इचलकरंजीत कांडी मशीनमध्ये स्कार्फ अडकून झालेल्या अपघातात बासष्ट वर्षीय महिला ठार. संग्राम चौक परिसरातील यंत्रमा कारखान्यातील घटना. इचलकरंजी येथील संग्राम चौक परिसरातील यंत्रमा कारखान्यात कांडी मशीनमध्ये स्कार्फ अडकून झालेल्या अपघातात शालन मारुती पवार वय बासष्ट राहणार बाळनगर या वृद्धेचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की संग्राम चौक परिसरात इस्माईल खानापुरे यांचा यंत्रमाग कारखाना आहे, तर पोटमाळावर कांडी मशीन आहे. या ठिकाणी शालन पवार या कांडी मशीनवर काम करत होत्या. शुक्रवारी सकाळच्या सुमारास नेहमीप्रमाणे शालन या कामावर आल्या होत्या. थंडीपासून बचावासाठी त्यांनी स्कार्फ बांधला होता. काम करत असताना त्यांचा हा स्कार्फ कांडी मशीनमध्ये अडकला आणि वेगाने फिरल्यामुळे स्कार्फचा गळफास लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. काही वेळेनंतर यंत्रमाग कारखान्यातील कामगार पोटमाळ्यावरील कांडी मशीनच्या ठिकाणी गेले असता शालन यांचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली. तातडीनं त्यांना उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास police head constable Rajnikant Kamble करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.